नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. महाराष्ट्रातील 7 मतदारसंघामध्ये येत्या गुरुवारी 11 एप्रिल रोजी मतदान होते आहे, तर गुरुवार 23 मेला निवडणुकांचे निकाल लागतील. महाराष्ट्रात 4 टप्प्यांमध्ये मतदान होते आहे. पहिल्या टप्प्यात नागपूर वर्धा, भंडारा गोंदिया, यवतमाळ वाशिम, रामटेक, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या 7 मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघाच्या प्रचारतोफा आज संध्याकाळी 6 वाजता थंडावतील. याआधी युती आघाडीच्या उमेदवारांकडून अंतिम टप्प्यात सर्वसामान्यांच्या भेटी, सभांचा जोर वाढलेला दिसून येतोय. काँग्रेसचे नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याकडे तक्रार केली आहे. राधाकृष्ण विखे पाटील हे त्यांचे सुपुत्र नगरचे युतीचे उमेदवार असलेले सुजय विखे पाटील यांचा प्रचार करत असल्याची तक्रार राष्ट्रवादीचे नगर जिल्ह्याचे समन्वयक अंकुश काकडे यांनी पत्राद्वारे केली. आघाडीच्या वतीने नगरमध्ये संग्राम जगताप हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र विखे पाटील हे विरोधी पक्षाचे सुजय विखे यांचा प्रचार करत आहे. हा गंभीर प्रकार असून यावर कारवाई करणार की नाही, असा सवाल त्यांनी आपल्या पत्रातून केलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देशात सध्या सुरू असलेले ईडीचे छापे आणि काळ्या पैशावरून पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेसवरही टीका केली आहे. त्याचबरोबर निवडणुका हीच काळ्या पैशाची गंगोत्री असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. परदेशातील काळा पैसा पुन्हा भारतात आणू असे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014ला दिले होते. त्यातला किती पैसा परत आला ते कुणीच सांगू शकत नाही, पण काळा पैसा परदेशात नसून तो आपल्याच देशात आहे व आपल्या निवडणुका हीच भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाची गंगोत्री आहे असं ते म्हणाले. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी औसा येथे एकाच मंचावर येणार आहेत. भाजपने त्यांच्या संकल्पपत्रात जम्मू काश्मीरमधील अनुच्छेद 370 हटवण्याचं आश्वासन दिलंय. त्यावर PDPच्या प्रमुख आणि जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती आणि नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष फारुख अब्दुल्ला यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संविधानातील 370 कलम हटवल्यास केवळ काश्मीरच नव्हे तर अख्ख्या देशात आगडोंब उसळेल, त्यामुळे भाजपने आगीशी खेळणं थांबवावं असा इशारा मेहबूबा मुफ्ती यांनी दिला. तर हे कलम हटवल्यास काश्मीर स्वतंत्रच होईल असं खोचक वक्तव्य अब्दुल्ला यांनी केलंय. नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क संस्थेने उच्च शिक्षण संस्थांची गुणवत्तेनुसार श्रेणी जाहीर केली आहे. पहिल्या 100 विद्यापीठात महाराष्ट्र राज्याच्या 10 विद्यापीठांना स्थान मिळाले आहे. पहिल्या 10मध्ये IIT बॉम्बेला सर्वसाधारण गटातून चौथा तर विद्यापीठ गटात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचा 10वा नंबर आहे. मुंबई विद्यापीठाच्या रँकिंगमध्ये सुधारणा होऊन ते 81व्या नंबरवर आले आहे. सर्वसाधारण गटात IIT Madras सर्वोत्कृष्ट ठरले आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा.
आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.